हरित सातारच्या सर्व सदस्यांना आज एक चांगली बातमी देताना मला अत्यंत आनंद होतोय. श्रीयुत अविनाश सदाकळे हे मूळचे सातारकर असलेले परंतु आत्ता बेंगलोरमध्ये स्थायिक झालेले अविनाश सदाकळे यांनी बीजी शिर्के अँड कंपनीत अनेक वर्ष काम केलं आणि आता तिथून सेवानिवृत्त होऊन ते स्वतःचा बांधकाम व्यवसाय सांभाळतात. पण आपल्या मातृभूमीची किंवा आपल्या जन्मस्थानाची जी ओढ आहे ती त्यांना आज 61व्या वाढदिवशी इथं घेऊन आलेली आहे. त्यांचा भाचा आशुतोष पाटोळे हा सातारचा असून तोही बांधकाम व्यावसायिक आहे. तो स्वतः इंजिनियर आहे आणि तो आता बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टर आहे. तर त्या अविनाश पाटोळेने त्यांना 61व्या वाढदिवसानिमित्त असं काहीतरी अभिनव करूया मामा आपण असं त्यांना सांगितलं आणि तो त्यांना इथं टेकडीवर घेऊन आला. तर मला सांगायला आनंद वाटतोय की श्रीयुत सदाकळे यांनी त्यांच्या भाच्याकडं 61 झाडं खरेदी करण्यासाठी काही रक्कम सुपूर्द केलेली आहे आणि त्यांचा भाचा ती आता 61 झाडं लवकरच आपल्याला इथं टेकडीवर पोहोच करणार आहे. पण आज येताना त्यांनी एक दुर्मिळ रोप आणलेलं आहे. त्या रोपाचं नाव आहे शेंद्री. शेंद्री या झाडाबद्दल मी काही वेळानं किंवा तासाभरात माहिती टाकेनच. तर शेंद्री म्हणजे जो वर्षानुवर्ष आपण नॅचरल झाडापासून जो शेंदूर तयार करत होतो किंवा लिपस्टिकमध्ये किंवा फूड कलरमध्ये नॅचरल कलर जिथलं वापरायचा ते शेंद्री हे झाड ते येताना घेऊन आलेले आहेत आणि ते आज इथे लावणार आहेत. मला आनंद होतोय की एक दुर्मिळ झाड आपल्या टेकडीवर आज लावलं जात आहे त्यांच्या 61व्या वाढदिवसानिमित्त. तर ऑपरेशन सिंदूर झालं तर आज शेंद्री आपल्या इथं टेकडीवर लागतंय. हाही एक प्रकारचा ऑपरेशन शेंदूर म्हणूया आपण त्याला. आणि हे करत असताना मी हरित सातारातर्फे श्रीयुत सदाकळे यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि प्रत्येक वाढदिवशी त्यांनी इथं येऊन एक झाड लावावं अशी इच्छा प्रकट करतो.